गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आज पेशवा पथक जे आहे ते सिंधी कॉलनी या ठिकाणी आलेलं आहे आणि एक नवीन जोशात, एक नवीन उत्साहात आम्ही पुन्हा एक नाव गाजवणार आहोत. चीते की चाल और बाज की नजर और पेशवा की आवाज पर संदेह नहीं करते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो, आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आता मी पप्पा आणि मी गणपतीची मूर्ती वगैरे घ्यायला जातो. मूर्ती वगैरे घेऊन सण आलो की घरी स्थापना वगैरे करतो आणि जेवण वगैरे करून सण पथकात जायचे आहे आज. आणि आज ढोल पथकाचं वादन पण आहे दोन तीन ठिकाणी, तर चला मग तिथं पण जाऊ, बघू. आजचा पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा. आणि आता या दुसऱ्या साईडला आलो आहे आम्ही लाईनीमध्ये. आता गणपती वगैरे बघतो आता. आता इकडे मूर्ती वगैरे बघायला आलोय आम्ही, बघतो कोणती मूर्ती वगैरे आवडते. मूर्ती वगैरे इकडून घेतलेली मित्रांनो, हे बघा इकडे मागच्या साईडला मूर्ती वगैरे घेतलेली आहे. आता मूर्ती घेतो मी हातात आणि चला मग. घरी वगैरे आलो मित्रांनो, मूर्ती वगैरे घेऊन संग बाप्पांची, आणि आता स्थापना वगैरे करतो थोड्या वेळात आणि जेवण करून सण पथकात वगैरे जातो मग. चला मग गणपतीची वगैरे घरची स्थापना वगैरे झालेली आहे. आता जेवण वगैरे करतो मी आणि मग आता ढोलपथकामध्ये जातो माझ्या. चला मग गाईज.
मित्रांनो, मी निघालो आहे आता पथकात वगैरे जातो मी तिकडे गावात बोलवलं आहे आम्हाला, तर चला मग.
आता गावात आलेलो आहे मित्रांनो, इथं पथकाचं वादन वगैरे चालू झालेलं आहे. आता तिथं जातो आम्ही आणि वादन वगैरे करतो. चला गाईज.
आपला कॅमेरा नाही ना.
आता इथलं दाना बाजारमधलं वादन वगैरे झालेलं आहे. आता शिंदे कॉलनीत जातोय आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. तर आता शिंदे कॉलनीत जातो, पी व्ही आर कडून गाडी घेतो. चला गाईज मग आता पी व्ही आर कडे आलेलो आहे, जिथून गाडी वगैरे लावलेली तुम्ही. आता गाडी वगैरे घेतो आणि तिकडे शिंदे कॉलनीमध्ये जातो मी आता मित्रांनो. चला ते शिंदे कॉलनीत वगैरे आलेलो आहे मित्रांनो. आम्ही इकडे गाड्या लावल्या आहे मंडळाजवळ. आता आम्ही शिंदे कॉलनीच्या मेन चौ चौकाजवळ जातोय आम्ही. आता तिथपर्यंत पायी पायी जातो आणि मग तिकडून वादन करत करत पायी पायी येणार आहे आम्ही. चला गाईज मग. हा, इथं अमोल आणि इकडे दुर्गेश आहे. तर आता आम्ही आणि आता आम्ही अ, शिंदे कॉलनीच्या चौकात जातोय. आता काय सगळे गाड्या लावून सण डायरेक्ट चौकात जातोय. चला गाईज मग पाहू आजचं वादन कसं आहे.
नेक्स्ट वादन आज.
चलो.
Bye bye.
आम्ही आता या शिंदे कॉलनीत वगैरे आलेलो आहे. इकडे हर्षल दादा, मुकुंद दादा, सागर दादा आहे. आता
गणपती बाप्पा!
मोरया!
तर अ, मित्रांनो, आज अ, पेशवा पथक जे आहे ते सिंधी कॉलनी या ठिकाणी आलेलं आहे आणि एक नवीन जोशात, एक नवीन उत्साहात आम्ही पुन्हा एक नाव गाजवणार आहोत. चीते की चाल और बाज की नजर और पेशवा की आवाज पर संदेह नहीं करते. बोला गणपती बाप्पा! Thank you.
आता इकडे पथकाच्या ठिकाणी जेवायला आलोय मित्रांनो आणि आता रात्रीचे दहा वाजलेले, तर आता जेवण करून संग घरी जातो. चला मग guys. आता जेवण वगैरे झालेलं आहे मित्रांनो आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा मित्रांनो. Bye guys.